दुर्वेशची गाडी बाईकवर बस, बाईकवर चोबल तो आला रोशन, चला.
आणि आम्ही डॅम्पर झाले सांग.
डॅम्पर जायचा प्लॅन मित्रांनो तर झालेला आहे. सगळ्या गाड्या बिड्या रेडी मस्त इकडं. एका सगळ्यांना आता जाऊ. शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघा डॅम्परचा. आणि इकडं आपला कमबॅक. त्या डॅम्परचा निघू आम्ही सगळे निघायचं बघा सगळे मित्र.
तो अध्यक्ष घ्या.
घेतला हो. चला आता निघूच आम्ही सगळे वर निघाले तिथं.
शिवा आम्हाला मग
ए, मामा गप.
च्या आईला खांडू.
हा, मामा इथे पप्पा इथे घेत आहे.
ए दुर्वेदा, ए मला घे आम्ही
आता निघू मस्त. कम बॅकला, हा कम बॅकला घेतलाय व्हिडिओ मध्ये. तो बोलतोय मला घ्या म्हणून सगळ्यांना घेतलाय. चला निघू. चला आता आम्ही पुढे निघालो. बाकी येताना पाटणा गँग सगळी. कम बॅक आपला ड्रायव्हर
रोशन भोईर.
आणि श्रवण आपला कटस. तर आता वाकारीवाना पण आम्ही निघालेले आहे. बघा सगळे गाड्या आल्या गेलेले पुढं. आणि चार गाड्या आहेत फक्त. आणि अजून आहे ना एक पाटी का चारच, आणि चारच गाड्या होत्या.
एवढ्या
सगळे निघ आला का ना व्हिडिओ मध्ये घ्या पहिले.
हो, जास्त दाखव भीक मागे. आपल्याला आपल्याला ये ना. It's my Romeo.
आणि का आम्ही गाडी सॉरी गाडीवर बघा व्हिडिओ तर नंतर घेऊ. चला आता माझगाव मग सोडले, आता जाऊ आता सुसाट मित्रांनो. आता व्हिडिओ मी स्टॉप करते थोडीशी.
वारे वारे
आता भेटू आपण पुढं. त्याला बोललो मी बॅटो टाकू.
पोरीसोबत बोललो का
आता जाता जाताना पेट्रोल पंपात लागला, पेट्रोल पण टाकून घेऊ थोडासा, जास्त नाही पण थोडासा टाकून घेऊ आपल्या जायपुरतं.
त्याचे पण आधार पन्नास जास्त नाही बोलू, पन्नास हजार टाकताय
पेट्रोल पंपावर आलेला शंभरचा टाक. हाय शंभर, शंभर नको शंभर. चला आता शंभरचा पेट्रोल टाकून घेऊया. बस झाला आपला शंभरचा पेट्रोल.
जास्त लांब नाही म्हणून शंभरचा टाकलाय, तरी टाकी फुल झाली.
चला पेट्रोल पण टाकून झालेलं आपल्या पोटापुरतं. आता जाऊया आपण डायरेक्ट मुरुडला. मुरुडवरून मग तिकडनं डॅम्पवर. तर पोरा कुठं राहिलेली मेली मारता इकडे का गेली, आम्हाला ठेवून गेली वाटतं मित्रांनो. बघा आम्ही पेट्रोल टाकू गेलो म्हणून आम्हाला ठेवून गेली, ते पण आम्ही जाऊ आता सुसाट. चलो अगं मित्रांनो राजवाडा भरपूर जुन्या काळातला मित्रांनो राजवाडा, त्या दुरुस्त दुरुस्त करून बघा कसला तर भारी पेंट पेंटी बिंटी केले आपल्या महाराजांच्या काळातला.
मुरुडला आपल्या जाता जाताना मित्रांनो बघा कोटेश्वर आईचं मंदिर पण येतं. तर तुम्ही मुरुडला आला तर नक्की कोटेश्वर आईचं दन हे घ्या, दर्शन घ्या. चला जाऊ आता पुढं. तर आपले सगळे मित्र गेलेत पुढं, एस एस टीच्या पुढे गेलेत, पण आपण मात्र ना आपण सावकाश जायचं एकदम. हा बघा एकदम आस्तेच जाऊ.
गाव गाव दाखव, गाव गाव आब
हा बघा तेलवडे आपला गाव.
मधीच लागतो आबा, आबा लव पण आहे बघ.
हा बघा तुम्हाला दाखवतो बॅनर. आता तेलवडे मध्ये आपण प्रवेश केलेला आहे. हा बघा आता जाऊ आपण पुढं थोडं.
आई बाबा असतील इथं.
आता आपला शिगऱ्याचा स्टॉप लागल.
नंतर मा
हे बघा इथंच आहे सगळे गँग, पण लाईनीत चाललेत एकदम. आणि आम्ही पण लाईनीत,
एसटी पण आमचीच आहे.
एस टी पण लाईनीत चालले आमच्या बा त्यांच्या बाटेत आम्ही चालले म्हणजे. आणि दोन एसट्या पाठी टाकले, आता एस टीला पण पाय टाकले आणि जाऊ सुसाट.
आणि तीन नंबर मारून आता डायरेक्ट सेमी फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. हे ऐका काय
तर आता आतमध्ये पण एंट्री केलेली आहे आम्ही इथनं.
कसं आहे?
आणि बाकी आपले बघा
असा उडव
गाडी वालबे आज. चला काही मिनिटात आम्ही पोहोचू डॅम्पवर. आणि फायनल मित्र आपण डॅम्पवर पण आलेलो आहे. बघा गाड्या बिड्या लागले ते सगळ्या आयुष्याच्या आमचं नाही. अरे बघा सगळे आपले त्या मंडळी तयारच आहे. आता निघू इथनं जाऊ आपण. मोबाईल घेताव का नाही कोण? आणि आता जाऊ सगळे. आणि कम आता आम्ही जाऊ सगळे.
तर आम्ही आता चाललेलो आहोत.
हे बघा गँग सगळे रेडीच आहे डॅम्पवर. चला आता जाऊ आपण डॅम्पवर सगळी.
टाईट काम टाईट महादेव. आराम बोल, यशीव तर पावशी नाही तर तसंच राहशील.
चला त्यांना विचारूया दादाला आपण, दादा कुठून आले ते विचारूया.
दादा ए, थांब, मी मी विचारते ना लावड्या.
दादा कुठून आले
आला मध्ये ए काठी काठी दे.
विचारा विचार रे. आता आपले दादा विचारतात त्यांना काहीतरी मुलाखत.
दादा आपण कुठून आलेत? दादा आपले उसरूळ वरून आलेत. त्यांना आता प- विचारूया डॅम कसा वाटला. दादा आपला डॅम कसा वाटला?
चला आता आप-, आपले अजून एक गाडी येते म्हणून थांबले इथं, येत नाही थोड्या टायमाने. मग निघू सग वाट बघून म्हणून कंटाळले ही मित्रांनी सगळी पब्लिक बाई आता आलेली आहेत. ह्यांना ठेवूनच गेलो असतो पण नाही, सगळे सोबतच जाऊ.
भाव आहेत आपले, ते उडत उडत आलेले आहेत म्हणून त्यांना जरा टाइम गेलेला आहे.
आपले आपले भाव होते सगळे. तरी पण अजून टाइम करायचा, टाइमपास करायचा. चला आपण चालेल जाऊ पुढं.
तर
<laughs> आणि आता जाऊ आम्ही सगळे निघालोय डॅम पर जायला.
चलो.
कधी पाणी उतरते असा झालाय. आता हिथनं आपण जाऊ मित्रांनो. हे बघा, हे दगडावरनं चढून इकडनं रस्ता आहे पण इकडनं नाही, आम्ही सगळे आता इकडनं जाऊ चालत. चला इथनं आता दगडावरनं जाऊ चढून. हे बघा एक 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 मस्त चढतात आस्ते आस्ते. किल्ल्यावर नाही, डॅम पर, डॅम साठी बघा कुठनं कुठनं चढतात. <laughs> फायनली वरती पण आलेलं इथनं आता. हे बघा एवढ्या खाल नाही इकडनं. आता ह्यांचे थोडे मुलाखत घेऊया आपण डॅम पर आले तेव्हा.
यशवी तो पावशील का? यशवी तो पावशील.
आता डॅम आपला कसा आहे
डॅम एक नंबर आहे. आज आलेलो आहे मित्रांसोबत डॅमवर पावायला उचलोली बॉईज.
आणि दोन शब्द बोलून पूर्ण केले. जय हिंद जय महाराष्ट्र.
तेव्हा तुला आठवलं नाही तर आठवलं नसतं.
हे बघा सगळ्यांना आलेलो आम्ही चालतात असे असे. स्वराला विचार आपला डॅम, स्वरा आपला डॅम कसा आहे नाही सांग.
नको राहू दे. अरे लाजतास काय? आतापर्यंत आपण डॅम वर गेलो तर कसा काय सांगू शकते का डॅम कसा आहे म्हणून?
आता जाऊ तेव्हा आपण सगळे बघू, आपल्याला माहिती नाही, आपला पहिल्यांदा ब्लॉक आहे. बघू आपण पब्लिक किती आहे त्या डॅमवर.
वाटतंय जाम आहे.
चलो
पब्लिक बघ गाड्यांचा.
रामू
काम टाईट बोलून.
काम पच्चीस केलेला आहे.
आणि आज यांची चपलान बघून घ्या. प्लॅन वेगळा आहे, तो आज नवीन चप्पल पूर्ण ते उचलणार आहे.
बघू शकता तुम्ही.
<laughs>
त्याला चप्पल आता हा त्याला इथे नवीन चप्पलाचा जोड भेटला की त्याचं ती चप्पल घेणार आहे. सध्या गरीब परिस्थिती चालू आहे म्हणून चप्पल घालून जायला आहे.
अत्यंत मुलगा गरीब आहे.
अत्यंत मुलगा गरीब आहे.
आता डॅम पर आम्ही आलेलो पण आहे. तुम्ही पण यशी येऊ तर पावशी, नाही तर तसंच राशी येऊ.
हा आता आपला ब्लॉग बघा.
काय घ्या ना, घ्या घ्या.
आणि थोड्याच वेळात आता आमचा मैदान आगू जाणार आहे.
कॉपी करायची.
आईस
भरलेले कोणा आलेले
त्या डॅम पर पण आलेला बघा. जाम पब्लिक आहे मित्रांनो, जाम मोजता नाही ना एवढी पब्लिक आहे.
मी पण जाम पब्लिक
आणि मला वाटतं शिवा असा
आलेलो आहे तर हे बघा <clears throat> finally कम डॅम. बोल
बोल बोल बोल.
आतुरतेने वाट बघ बघत होतो आपण, पण फायनली आता डॅम पर आलेलो आहे इथं. हे बघा तुम्हाला दाख, हे बघा किती पब्लिक आहे, जाम पब्लिक आहे जाम.
ठीक आहे सर लावलं.
हे बघा किती मित्रांनो पब्लिक आहे.
आता बघ चांगला पवताला गेला असता.
आय होतो इथं मित्रांनो पाऊस येत आहे बघा. आईला आता डॅमवर पण आलेलो आपण. आता मित्रांना सगळे विचारू डॅमवर कसा वाटतंय, अजून पावलो ना तरी पण
आता मी आता मी पावणार आहोत, पावल्यावर सांगू तुम्हाला लास्टला जाता जाताना.
चल रोशन सांग.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
कॉपी करायची नाही तर पावशील
यशीव
नाही तर तसंच राशीव.
नाही तर
आणि आलेलो इकडे डॅम दोन शब्द बोलून पूर्ण केले त्यांनी. आता आपण जाऊ पवायला. आता
आणि नंतर लास्टला
चला आपण तिकडं आता खाली जाऊ. असते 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 म्हणजे असते असते. चला आता इकडनं जाऊ शॉर्टकट. चला आता त्या साईडला जाऊ आपण इकडनं. हे बघा मित्रांनो किती पब्लिक आहे डॅम्पवर. चला डॅम्पवर आता आले. खाली ठेवायचं का वरती? हय हे बघा आता फायनल डॅम्पवर आलेलो इथं. आता आता मस्त मोबाईल ठेवू आपण आणि पवायला जाऊ. हे बघा किती पब्लिक आहे, फुल पब्लिक आहे मित्रांनो, फुल. आता वारणा थोडे व्हिडिओ करतोय. हे बघा इथं पब्लिक आहे, जाम पब्लिक आहे. आता मी पण मित्रांनो पवायचा व्हिडिओ थांबवतोय. आता हे सगळे आपले गँग इथे रेडी आहे पवाय तयारी. हे बघा कपडे इकडे काढतात.
अमित शेठ
हे बघा इकडे आपले सगळे मित्र बरोबर आहेत, मोऱ्यातले आहेत.
नाही घे, चल राहू दे राहू दे राहू दे प्रवासी शुभम
आणि कम बॅ काय ते कोणते शोधत आहे इथं. मला वाटतं त्याचा माणूस आला त्या शोधता तिकडे कुठेतरी बघताय इथं. चला आपण होता,
ते काय थर लागले तिथे तुम्हाला एकदा.
चला आता आपण सगळे पवाय जाऊया.
चला आता मी आता उडी टाकतोय. ए थांब, मी तिथं उडी टाकते थांब.
आता आम्ही सगळे पवाय जाऊया.
ए पहिली उडी टाकते.
आणि पहिले उडीतलं श्रवण टाकतं मला वाटतंय. आणि श्रवणने उडी टाकली आणि डायरेक्ट गायब झालेला आहे विकास अण्णासारखा. आणि पब्लिक खुश,
आज तालावर बघून आलाय.
फुल पब्लिक. कम पण गेलेला इकडे उडी टाकाय. खारांबोली डॅम आणि आर्यन सुद्धा आलेला पवायला.
कार्तिक
हा सर कार्तिक फायनली पवून पण झाले. आता यांना विचारू मित्रांना कसा वाटला पाणी विणी सगळा टेस्ट बिस्ट. आणि कम आलेला. आणि सगळे तायत पण आले तिकडे. आता बघू त्यांना विचारू आता.
आज वार बुधवार, आज वार बुधवार, खारांबोली डॅम तुम्हाला दादा कसा येऊन वाटलं?
चला सगळ्या चला पळून झालेल्या सगळे आता खाली सगळे जावं तिकडे आणि व्हिडिओ करू थोड्या.
हा, श्रवणला जास्त पाहून जास्त त्याला घसा बसलाय जास्त.
वार बुधवार डॅम खारंबोली. दादा आपण कुठून आले? तुम्हाला कसा वाटला डॅम येऊन?
पाणी थंड होता म्हणून पवायचं लवकर बंद केला, नाहीतर अजून पोहलं असतं, अजून मजा आली असती. जरा पाणी थंड होतं म्हणून लवकर बंद केलं पवायचं.
दादा जास्त पाणी होतं म्हणून लवकर बंद केला. वार बुधवार डॅम खारंबोली. दादा आपण कुठून आले? तुम्हाला कसा वाटला डॅम येऊन?
पाणी थंड होता म्हणून पवायचं लवकर बंद केला, नाहीतर अजून पोहलं असतं, अजून मजा आली असती. जरा पाणी थंड होतं म्हणून लवकर बंद केलं पवायचं.
दादा जास्त पाणी होतं म्हणून लवकर बंद केला.
तर मित्रांनो मस्त पाहून येऊन झालेला, आता जाऊ. बाकी सगळे तिकडे बघा खाली नाही गेले, दगड उतारलेत. मी इकडं एकटा इकडं जात आहे. मेन चांगला रस्ता म्हणून रस्त्यावरनच. जे बोललेले आपण उद्या डॅमवर जाऊ तेच आज आलेच नाही, खास त्यांच्यासाठी. काल बोललेले खारंबोल डॅमवर जाऊ आणि आज तेच आले नाही, त्यावेळी प्लॅन कॅन्सल केला. चला पाहून पण झालेलं, आता मस्त निघू गाड्यानं बसून एकदम सुसाट. आता आपले सगळे मित्र परिवाराला विचारू आपली व्हिडिओ कशी आहे, म्हणजे सगळ्यांनी झाली ती.
व्हिडिओ खूप छान केली, पण काय
एक दोन तीन मित्रांना विचारून घेऊ माझा ब्लॉग कसा वाटला आजचा केलेला व्हिडिओ मधला.
ब्लॉग एक नंबर होता. भाव आपला व्हिडिओ चांगला बनवतो, त्याला लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका.
नाद करते काय?